कृषिमंत्री दत्तात्रय भरणे सोलापुरात म्हणाले, द्राक्ष उत्पादनामुळेच भरणे कुटुंबीयांची उन्नती.
कदाचित त्या द्राक्षेमुळं, त्या द्राक्षेच्या मिळणाऱ्या एका वेळच्या पैशामुळं ज्या आमच्या भरणे कुटुंबाची जी उन्नती झाली, भरणे कुटुंबाला जे काय आज नावरूप आहे त्यामध्ये माझ्या द्राक्षेचा खूप मोठा वाटा आहे, हे तुम्हाला बंधू मी आज प्रामाणिकपणे सांगतो.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
खरं तर या कार्यक्रमाला खरं तर द्राक्ष बागायतदार संघ आणि द्राक्ष, मी तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो की मी आज तुमच्या इथं समोर उभा आलोय. एक राज्याचा कृषी मंत्री म्हणण्यापेक्षा एक द्राक्ष बागायतदार म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या मी समोर आहे. मी ज्या कुटुंबामध्ये जन्मलो, ज्या कुटुंबामध्ये मी जन्म घेतला, माझ्या जन्माच्या अगोदर माझ्या घरामध्ये, माझ्या शेतामध्ये द्राक्ष होती, याचा निश्चित प्रकारे मला अभिमान आहे. आणि कदाचित त्या द्राक्षेमुळं, त्या द्राक्षेच्या मिळणाऱ्या एका वेळच्या पैशामुळं ज्या आमच्या भरणे कुटुंबाची जी उन्नती झाली, भरणे कुटुंबाला जे काय आज नावरूप आहे त्यामध्ये माझ्या द्राक्षेचा खूप मोठा वाटा आहे, हे तुम्हाला बंधू मी आज प्रामाणिकपणे सांगतो. शेवटी शेतकरी आहे, शेतकरी म्हणल्यानंतर अडचणी आहेत. शेवटी 3 वर्षानंतर चौथं वर्ष कधीतरी फेल जाणार आहे, 5 वर्षानंतर एखादं वर्ष कुठेतरी आपल्याला फटका बसणार आहे. परंतु आयुष्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगा, आज तुम्हाला सर्व सभासदांना सांगतो की अडचणी खूप आहे, अडचणी खूप आहे, पण शेवटी अडचणी अडचणी म्हणून परवडत नाही, परवडत नाही म्हणून आपण गप्प बसणं किंवा काहीच न करणं हा निश्चित प्रकारे बंधूंनो तुम्ही समजून घ्या, हा कुठेतरी आपला कमीपणा आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे कुठला आज द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून आज भोसले साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकत होतो.
त्याने अनेक मागण्या मांडल्या. शेवटी मी भोसले साहेब तुम्ही सांगतो की आज मी पण द्राक्षाचा बागायतदार आहे, त्यामुळे तुम्ही ज्या मागण्या मांडल्या मी निश्चित तुम्हाला प्रकारे मी तुम्हाला एवढं सांगतो, आज सगळ्यांचा मी उल्लेख करत नाही, पण ज्या ज्या भोसले साहेबांनी सूचना मांडल्या त्या सूचना स्वीकारण्यासाठी निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे कृषी मंत्री म्हणून प्रयत्न करीन, हे सुद्धा तुम्हाला सर्वांना सांगतो. आपल्या सगळ्यांना आपण सप्टेंबर, काही जण ऑगस्ट 15 ऑगस्ट नंतर छाटणी करतात, सप्टेंबर मध्ये जास्त प्रमाणामध्ये छाटणी होते, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे अतिवृष्टी असल्यामुळं ऑगस्ट सप्टेंबर हा आपला थोडा वाया गेलेला आहे. कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये जादा प्रमाणामध्ये आपल्या बागेमध्ये आपण छाटणी निश्चित प्रकारे करूया. खरं तर चर्चेसत्रच आहे की फळ छाटणी आणि त्यामध्ये तुम्ही काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा ज्या द्राक्षाच्या आपल्याला छाटणीनंतर जे काय अनेक अडचणी येतात त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे याचं सगळ्यांना आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची की हे चर्चासत्र आपल्यासाठी एक निश्चित प्रकारे द्राक्ष बागायतदार संघाने आपल्याला एक खूप चांगल्या प्रकारची एक आपल्याला एक भेट दिली आहे. भेट म्हणण्याची एक मेजवानी आहे आणि या मेजवानीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे त्याचा उपयोग आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या द्राक्षाच्या बागेमध्ये कसा होईल त्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी निश्चित प्रकारे प्रयत्नशील राहावं आणि ते जे काही चर्चासत्रामध्ये जे काही गोष्टी ते सांगतायत त्याचा निश्चित प्रकारे आपल्या द्राक्ष पिकामध्ये, द्राक्षाच्या बागेमध्ये त्याचा वापर होणं निश्चित प्रकारे गरजेचं आहे. बंधूंनो, मी निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो, आज थोडा उशीर आहे, मला पुण्यात 4 वाजता परत कार्यक्रम आहे, परंतु द्राक्ष बागायतदार संघाचा कार्यक्रम आणि आमचे भोसले साहेब, चव्हाण साहेब, शिवाजीराव पवार आणि देशमुख साहेबांचा इतका आग्रह होता की मी तुम्हाला सांगतो, एक अर्ध्या पाऊण तासासाठी थांबायसाठी आलो, परत लगेच मी पुण्याला खूप महत्वाचं एक मीटिंग असल्यामुळे मला थोडं जावं लागतंय. परंतु मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही द्राक्ष बागायतदार संघ किंवा द्राक्षाचे बागायतदार ही मी पण माझ्या लहानपणी पूर्वी निसर्ग मंगल कार्यालय, आता कुठं मला माहित नाही कार्यालय कुठं, निसर्ग मंगल कार्यालयामध्ये ते जिल्हा त्या लहानपणी मी शाळेत शिवाय हायस्कूलला असताना जायचो आणि त्याचा म्हणजे द्राक्ष बागायतदार संघाचा एक आपलं आमचं नातं एक भावनिक नातं आहे. शेवटी या संघाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना अनेक प्रकारचे चांगले त्याचा उपयोग, त्याचा फायदा हा त्यांनी त्याच्या द्राक्ष बागेमध्ये करून घेतलेला, याची आपण अनेक उदाहरणं निश्चित प्रकारे आपण पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. शेवटी मला एवढंच द्राक्ष बागायतदार संघाला सांगायचं की तुमचं जे काम चाललंय ते काम तुमचं खूप चांगलं आहे. आणि शेवटी तुम्ही द्राक्ष स्वतःने एक बरं आहे की बाकी ठिकाणी काय होतं की बरेचसे अध्यक्ष, बरेचसे पदाधिकारी कुठल्या मोठ्या मोठ्या संस्थेवरती, आता मी नाव नाही कोणाचं घेत, जे जे कारखाने बंद आहेत, जे जे नीट चालवत नाहीत ते अध्यक्ष असतात.
ते कुठेतरी कार्यकर्ते असतात. पण ही सगळी मंडळी अशी बसतात की खरंच शेतामध्ये पिकवणारी, शेतामध्ये घाम गाळणारी, दिवसा स्वतः ही अशी मंडळी असल्यामुळे निश्चित त्याचा फायदा हा आपल्या बंधूंना निश्चित प्रकारे होणार आहे. आणि मी पण बंधूंना निश्चित प्रकारे तुम्हाला एवढंच सांगतो, माझ्या द्राक्ष बागायतदारांसाठी भविष्यामध्ये राज्याच्या ज्या काय चांगल्या योजना आहेत की त्यामध्ये काय आणलं पाहिजे, काय केल्यानंतर, कुठल्या निर्णय घेतल्यानंतर माझ्या द्राक्ष बागायतदाराच्या हिताचा होईल, त्याच्यात त्याला चांगला त्याचा फायदा होईल, यासाठी निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो, शासनाच्या वतीनं माझ्या द्राक्ष बागायतदार संघासाठी जे जे काही हिताचे निर्णय असतील ते घेण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे घेईल, हा शब्द माझ्या द्राक्ष बागायतदार संघाच्या सर्व मी सभासदांना आज देतो. अधिक न बोलता आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
सीना नदीच्या काठावर विशेष करून हे जे आता 35% पुढे जे नुकसान झाले, जो अहवाल शासनाचा प्राप्त झालेला आहे शासनाला, त्याच्या व्यतिरिक्त सीना नदीच्या काठावरती जवळपास 4000 एकराच्या वरती जे क्षेत्र आहे त्याच्यासाठी मामा विशेष पॅकेज, हे अवकाळीचं जे पॅकेज सोडून किंवा हे नुकसान पंचनाम्याचं सोडून त्याच्यासाठी विशेष पॅकेज मामा आपण याच्यामध्ये तरतूद करावी. त्यांचं 100% नुकसान झालेलं आहे, ते बागा पूर्णपणे पाण्यात बुडालेल्या होत्या, अजूनही त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी पाणी आहे, त्यांच्यासाठी एक विशेष पॅकेज मामा आपल्याला आणावं लागेल. त्याचबरोबर मामा 7.5 HPचं जे कनेक्शन पर्यंत तुम्ही वीज बिल माफी केली, आम्ही पुण्यात पण बोललो, ती 10 HP पर्यंत करण्यात यावी. ड्रीपसाठी उच्च दाबाची मोटर लागती मामा, तेवढी एक मागणी आपण आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आपण ती मागणीचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपणास सांगू इच्छितो. मामा, क्लायमेट चेंजचा खूप मोठा परिणाम द्राक्ष शेतीवर झालेला आहे आणि सगळ्यात जास्त उत्पादन खर्च असणारं एकमेव फळ जे असेल तर ते द्राक्ष आहे. म्हणून त्याच्यामध्ये कव्हर क्रॉपमध्ये मामा आपण जी काही स्कीम राज्य सरकारने आणलेली आहे 100 हेक्टरपर्यंत, आमचं म्हणणं असं आहे तुम्ही त्याला 50% अनुदान देता. द्राक्ष बागायतदार संघाचं म्हणणं असं आहे का मागेल त्याला तुम्ही क्रॉप कव्हर दिलं पाहिजे मामा, मागेल त्याला क्रॉप कव्हर द्या. आणि ती जी सबसिडी मामा ती तुमची एकरी 2,40,000 रुपये जी मिळते शेतकऱ्यांना, पण त्याला फक्त 1 एकराची मर्यादा आहे, एकच एकर त्याला करता येतं, याच्या पुढे करता येत नाही. ती मर्यादा वाढवून त्याला 1 हेक्टर कमीत कमी एवढी तरी द्यावी अशी मी सर्व द्राक्ष बागायतदारांसारखी विनंती करतो. शेतकऱ्यांचे कर्ज हे शेतकऱ्यांचे कर्ज OTS केलं जातं आणि त्याला सिबिल स्कोअरचा क्रायटेरिया लावून त्याला कर्ज दिलं जात नाही, त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावे. व्यापाऱ्यांकडून होणारी शेतकऱ्यांची फसवणूक हे टाळण्यासाठी आपल्याला मामा निश्चितच विशेष कायदा हा करावा लागणार आहे, आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या दिल्लीला काही शेतकऱ्यांची मी पुण्याला पण सांगितलं होतं, साकेत कोर्टामध्ये SAPC इथून एक कर्ज घेतलेलं आहे आणि त्यांना 138 कलमाखाली त्यांना वॉरंट जारी आहे. निश्चितच त्यांचं OTS करून मामा राज्य सरकारतर्फे त्यांना पत्र जरी दिलं तर त्यांना अटक होण्याची टळेल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.